नागपूर शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीकडून आज महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ व्हेरायटी चौक, सीताबर्डी, नागपूर येथे प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्ष श्रीमती संध्याताई सव्वालाखे व महिला काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट नंदा पराते यांच्या नेतृत्वात नारे निदर्शने आंदोलन करण्यात येत आहे.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी. ॲडव्होकेट नंदा पराते, महाराष्ट्र प्रदेश जनरल सेक्रेटरी और नागपूर शहर महिला काँग्रेसची अध्यक्ष आहे. आणि हा आंदोलन जो घेण्यात येऊन राहिलेला आहे, हा त्या कालच्या याच्यामध्ये रवी राणा बोलले, जे महायुतीसोबत जुळलेले आहेत, ते बोलले की जे लाडकी बहीण योजनाचे 1500 रुपये आहेत ते आम्ही महिलांना देऊन राहिलो आहोत. आणि त्यांच्या भाषणामध्ये ते हेही बोलले की जर तुम्ही महायुतीच्या सरकारला आणलं नाही, जर तुम्ही बीजेपी सरकारला साथ दिला नाही, तर तुमच्या खात्यातले जे पैसे आहेत ते आम्ही काढून घेऊ. म्हणजे अक्षरशः हे धमकी देण्याचं कार्य बीजेपी सरकार करून राहिली आहे आणि या धमकी देण्याच्या कार्याला आम्ही बीजेपी सरकारचा निषेध करतो. आम्ही यांचा मुर्दाबाद करतो की हे महिलांच्या भावनेशी खेळून राहिले आहेत. यांना काही लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना काही द्यायचं नाही आहे. हे फक्त आता इलेक्शन आहे म्हणून ते लॉलीपॉप देण्याचं कार्य करून राहिलेले आहे.